हे देवा, मी काही पाप करत नाही, तरी पण मला संकट का येतात?
बाळा, तू फक्त या जन्मापुरता विचार करतो, पण तुझ्या मागच्या जन्माचं कर्म तुला माहीत नाही. चल, मी तुला एका कथेतून समजावून सांगतो.
मित्रांनो, कर्म जसे जन्म तसे. मित्रांनो, गरुडपुराण स्पष्ट सांगते की प्रत्येक जीवाचा पुनर्जन्म निश्चित आहे. भगवान श्रीकृष्णांनी गरुडपुराणात उलगडले आहे की मनुष्याला मृत्यूनंतर कोणता जन्म मिळतो हे त्याच्या या जन्मातील आणि मागील जन्मातील कर्मांवरच ठरते. पुढचा जन्म मनुष्य, प्राणी, पक्षी की अगदी कीटक? अनेकांच्या मनात हा प्रश्न सतत घुटमळत असतो. आणि आणखी एक प्रश्न, पुढचा जन्म पुरुष म्हणून की स्त्री म्हणून? SanatanDharma सांगतो, जन्म आहे तर मृत्यू निश्चित आहे. पण मृत्यूनंतर मनुष्य कोणत्या योनीत जातो याचे तपशीलवार वर्णन गरुडपुराण या महत्त्वपूर्ण महापुराणात दिले आहे. यात जन्म, मृत्यू आणि मृत्यूनंतर काय घडते याचे अचूक रहस्य सांगितले आहे. मृत्यूनंतर वाचला जाणारा हा पुराण ग्रंथ भगवान विष्णू आणि गरुडदेव यांच्यातील संवादाचे रूप आहे. या पुराणात सांगितले आहे, जे कर्म उत्तम ते पुण्य आणि जे कर्म दुष्ट ते पाप. पापानुसार शिक्षा वेगवेगळ्या योनींमध्ये मिळते. उत्तम कर्म स्वर्गाला घेऊन जातात आणि दुष्ट कर्म नरकाकडे. मित्रांनो, आज आपण हे सर्व भगवान श्रीकृष्णांच्या एका अद्भुत कथेतून जाणून घेणार आहोत, जी तुमचा दृष्टिकोन बदलून टाकेल. मित्रांनो, आपल्या Satvik Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. कथा आवडली तर लाईक करा आणि श्रीकृष्ण असं भक्तिभावाने कमेंट करा.
मित्रांनो, एका वेळेस असं झालं की भगवान श्रीकृष्ण यांच्याकडे गरुडदेव आकाशमार्गाने आले. गरुडदेव भगवान श्रीकृष्ण यांच्याजवळ पोहोचले आणि त्यांना प्रणाम करून म्हणाले, हे प्रभू, आज माझ्या मनात एक शंका निर्माण झालीय. कृपया आपण माझ्या या शंकेचं निवारण करा. मी माझ्या या शंकेमुळे खूप त्रासलेला आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुडदेव, तुमच्या मनात जी काही शंका असेल ती कृपया तुम्ही निसंकोचपणे आम्हाला विचारा. तुमच्या प्रत्येक शंकेचं निवारण करणं हे माझं कर्तव्य आहे. मी नक्कीच तुमच्या शंकेचं निवारण करेन. तेव्हा गरुडदेव मोठ्याच आनंदाने विचारू लागले की, हे प्रभू, मला या विषयाबद्दल सांगा की मनुष्याला त्याच्या कर्मानुसारच पुढचा जन्म मिळतो का? आणि जर असं असेल तर मनुष्याने कसलं कर्म करायला हवं? यासोबतच माझा हा पण प्रश्न आहे की पतीसोबत भोजन करणाऱ्या स्त्रियांना कोणता पाप लागतो? पतीसोबत भोजन करणं योग्य असतं का? याबद्दल शास्त्र काय सांगतात? हे प्रभू, असं कोणता पाप आहे ज्यामुळे स्त्री नरकगामी बनते? कृपया तुम्ही माझ्या या शंकेचं समाधान करा. आता गरुडदेवांचं बोलणं ऐकल्यावर भगवान श्रीकृष्ण हसून म्हणाले, हे गरुडदेव, आज तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाच्या उद्देशाने खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. हे गरुडा, तुम्ही जो प्रश्न केला आहे त्याचं समाधान मी नक्कीच तुम्हाला सांगेन, पण याचं समाधान तुम्हाला राणी यशोदाची कथा ऐकल्यावर मिळेल. हे गरुडदेव, आज मी तुम्हाला राणी यशोदाची कथा ऐकवतो, ज्यामुळे तुमच्या सर्व शंकांचं समाधान या प्राचीन कथेतच आहे. या कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील, म्हणूनच ही कथा लक्षपूर्वक ऐका.
हे गरुडदेव, जो पण मनुष्य ही कथा लक्षपूर्वक ऐकतो आणि तिचा प्रसार करतो तो भाग्यवान बनतो, त्याला कधीच नरक प्राप्त होत नाही. आता भगवान श्रीकृष्ण यांना गरुडदेव म्हणतात की, हे प्रभू, मी ही कथा नक्कीच लक्षपूर्वक पूर्ण ऐकेन. कृपया तुम्ही ही कथा मला सांगा. आता भगवान श्रीकृष्ण कथा सांगायला सुरुवात करतात आणि म्हणतात, हे गरुडदेव, मग ऐका. खूप जुन्या काळातली गोष्ट आहे. कौशल देशामध्ये राजा विक्रसेन राज्य करत होते. ते धर्माचं पालन करणारे, गुणवान, चरित्रवान आणि अत्यंत कुशल सम्राट होते. त्यांचा विवाह काशी नरेशांची कन्या राणी यशोदा यांच्यासोबत झाला होता. यशोदा सत्यव्रताचं पालन करण्यात तत्पर, गुणवान, चरित्रवान आणि एक महान पतिव्रता स्त्री होती. राजा विक्रसेन पुण्यात्मा होते. त्यांनी अनेक यज्ञ आणि अनेक पुण्याचं कार्य केले होते. त्यांनी देवालयं बांधली आणि अनेक तलाव खोदवले, अनेक फुलबाग वाटिका बनवले. तसेच ते साधू संतांच्या रक्षणासाठी नेहमीच तत्पर असायचे. राजा विक्रसेन यांच्या नगराच्या जवळ एक मोठं जंगल होतं. त्या जंगलात एक डुक्कर आपल्या पत्नी आणि मुलांसोबत राहायचा. तो डुक्कर खूप मोठा आणि भयंकर आकाराचा होता, ज्यामुळे सर्व माणसं त्याला घाबरून राहायची. त्या डुकराच्या भीतीमुळे लोक त्या जंगलाच्या वाटेने जाण्यास घाबरू लागले होते. जेव्हा ही गोष्ट राजा विक्रसेन यांना समजले, तेव्हा त्यांनी त्या डुकराची शिकार करण्याचा विचार केला. आणि मग एक दिवस महाराज आपल्या पत्नी यशोदा आणि अनेक सैनिक व शिकारी कुत्र्यांसोबत त्या जंगलात त्या डुकराची शिकार करण्यासाठी गेले. विक्रसेन मोठे पराक्रमी होते. त्यांनी अनेक मोठ्या सिंहांना तसेच राक्षसांना मारलं होतं. म्हणूनच ते या भयंकर डुकरापासून नगरवासियांचं रक्षण करण्यासाठी त्या जंगलात त्याची शिकार करायला पोहोचले. जेव्हा त्या भयंकर आकाराच्या डुकराने राजा विक्रसेन यांना जंगलाकडे येताना पाहिलं, तेव्हा तो डुक्कर आपल्या पत्नीला म्हणाला, हे प्रिये, बघ, हे कौशल देशाचे महान सम्राट विक्रसेन आहेत. ते महापराक्रमी आणि महातेजस्वी आहेत आणि ते या जंगलात माझी शिकार करायला येत आहेत. त्यांच्यासोबत अनेक कुत्रे आणि शिकारी आहेत. यात थोडासुद्धा संशय नाही की ते माझ्यावर हल्ला करणार नाहीत. महाराज मोठे पुण्यात्मा आहेत. हे राजांचे पण राजे आहेत. संपूर्ण जग त्यांच्या अधीन आहे. हे प्रिये, मी तुम्हा सर्वांचं रक्षण करण्यासाठी माझं पराक्रम दाखवत महाराजांसोबत युद्ध करेन. जर युद्धात मी त्यांना हरवलं तर तिन्ही लोकांमध्ये माझी कीर्ती होईल आणि जर मी त्यांच्या हातून मारला गेलो तरी मला या डुकराच्या योनीतून सुटका मिळेल आणि मी विष्णू लोकात जाईन. माझ्या मागच्या जन्माच्या पापामुळेच मला डुकराचा जन्म मिळाला आहे. हे प्रिये, तू माझा मोह सोडून आपल्या मुलांना घेऊन पर्वताच्या गुहेत निघून जा. आता वेळ आली आहे की मी माझ्या पूर्वजन्माच्या पापांतून मुक्त व्हावं. जेव्हा महाराजांचे बाण माझ्या शरीराला जखमी करतील, तेव्हा एका एका बाणाने माझे पूर्वजन्माचे पाप नष्ट होतील.
तेव्हा त्या डुकराची पत्नी डुकरीण बोलू लागली, हे नाथ, आपली मुलं आपल्या पराक्रम आणि हिंमतीमुळेच या जंगलात निर्भय होऊन फिरतात. ती कोमल कोमल फुलं खातात. तुमच्यामुळेच त्यांना सिंह, कोल्हा इत्यादी जंगली प्राण्यांचं भय नाही, कारण तुम्हीच त्यांचं रक्षण करता. आपलं भयंकर रूप पाहून कोणताही शिकारी आपली शिकार करण्यासाठी या जंगलात येत नाही. जर तुमचा मृत्यू झाला तर मग माझं आणि आपल्या मुलांचं रक्षण कोण करेल? तुमच्याशिवाय आम्ही असहाय्य हो. पतीशिवाय माझं काय होईल? उत्तम सोन्याचे दागिने, आभूषणं, वस्त्र परिधान करूनही कोणतीही स्त्री पतीशिवाय शोभा मिळवत नाही. पतीमुळे स्त्रीला सौंदर्य आणि शोभा प्राप्त होते. तुमच्याशिवाय माझं आयुष्य पण नष्ट होईल. हे नाथ, हे प्राणेश, तुमच्याशिवाय मी जिवंत राहू शकत नाही. हे नाथ, मी खरं खरं सांगते, तुमच्यासोबत जर मला नरकात पण टाकलं तरी मी आनंदाने तुमच्यासोबत येईन. म्हणूनच तुम्ही महाराजांसोबत जाऊ नका. तुम्ही पण आमच्यासोबत पर्वताच्या आत चला. आपण तिथेच लपून बसू. तुम्ही जगण्याची इच्छा सोडून आपल्या पत्नी आणि मुलाला एकटं सोडून जात आहात, यातून तुम्हाला काय फायदा होईल? मग तो डुक्कर म्हणाला, हे प्रिये, तुला वीरांचा धर्म माहीत नाही, म्हणूनच तू असं बोलत आहेस. जर शत्रूने वीरांना युद्धासाठी ललकारलं तर वीर पुरुषाने लोभ आणि भीतीने भित्र्यासारखं असं लपून पळून जाऊ नये. अशा पुरुषाला 1000 युगांसाठी कुंभीपाक नरकात टाकून शिजवलं जातं. वीर पुरुष जर शत्रूचा सामना करतो आणि लढताना वीरगती प्राप्त करतो तर त्याला मृत्यूनंतर दिव्य लोकांची प्राप्ती होते. आज राजा विक्रसेन आमच्याशी युद्ध करण्यासाठी आले आहेत. ते आमचे अतिथी आहेत आणि अतिथीचा अनादर करायचा नसतो. अतिथीचा अनादर म्हणजे साक्षात भगवान विष्णूंचा अपमान असतो. म्हणूनच त्यांच्यासोबत युद्ध करणं हे माझं कर्तव्य आहे. मग त्या डुकराचे एवढं बोलणं ऐकल्यावर त्याची पत्नी म्हणाली, हे प्राणनाथ, ठीक आहे. जर तुम्हाला महाराजांसोबत युद्ध करायचं आहे तर मी पण तुमच्यासोबत राहून माझा पराक्रम दाखवेन. एवढं बोलून त्या डुकरिणीने आपल्या मुलांना बोलावून सांगितलं, माझं ऐका, आज युद्धभूमीवर काही अतिथी आले आहेत. त्यांचा सत्कार करण्यासाठी आणि त्यांच्याशी युद्ध करण्यासाठी तुमचे वडील जात आहेत आणि त्यांच्यासोबत मी पण जात आहे. म्हणूनच तुम्ही सर्वजण आपल्या भावंडांना घेऊन पर्वताच्या गुहेत जाऊन लपा. राजा विक्रसेन खूप बलवान आहेत. ते या युद्धात आमचा संहार करतील. म्हणूनच तुम्ही लोक इथून पळून जा आणि आपले प्राण वाचवा. मग त्या डुकराची लहान लहान पिल्ले बोलू लागली, हे माते, जो पुत्र आपल्या आईवडिलांना संकटात सोडून पळून जातो ते महापापी असतात. त्यांना घोर नरकात टाकलं जातं. जो निर्दयी पुत्र आपल्या आईचं दूध पिऊन तिला दुःखात सोडून पळून जातो, जो पुत्र आपल्या वडिलांना संकटात पाहून सोडून निघून जातो, तो किड्यांनी भरलेल्या दुर्गंधीयुक्त नरकात पडतो. म्हणूनच हे माते, आम्ही तुम्हाला सोडून जाणार नाही. मग तो डुक्कर, त्याची पत्नी डुकरीण आणि त्याची मुलं सर्वजण युद्धासाठी तयार होतात आणि युद्धभूमीकडे निघतात. सर्व लहान लहान पिल्ले आपल्या वडील आणि आईचं चारी बाजूंनी रक्षण करू लागतात.
तिकडे राजा विक्रसेन आपल्या सेनेसह त्या ठिकाणी येतात आणि आपल्यासमोर उभ्या असलेल्या डुकरांना पाहून मोठ्या मोठ्या शूरवीर योद्ध्यांना डुकरांची शिकार करण्यासाठी पुढे पाठवतात. ते सर्व बलवान शूरवीर योद्धे हातात तलवार आणि भाले घेऊन डुकरांवर हल्ला करू लागतात. मग डुकरांमध्ये आणि राजाच्या सैनिकांमध्ये भीषण युद्ध होतं. सर्वजण एकमेकांवर भयंकर वार करू लागतात. डुक्कर आपल्या दातांनी सैनिकांना मारू लागतात, तर सैनिक आपल्या भाल्यांनी डुकरांना मारू लागतात. या युद्धात अनेक डुक्कर मारले जातात आणि कितीतरी जखमी होतात आणि महाराजांचे अनेक सिपाही पण मारले गेले आणि जखमी झाले. आता फक्त तो डुक्कर, त्याची पत्नी आणि त्याचे काही 5-7 मुलगेच उरले होते. आपल्या सर्व मुलांना मेलेलं पाहून डुकरीण घाबरली आणि आपल्या पतीला म्हणाली, हे नाथ, मला आणि या मुलांना घेऊन इथून चला, नाहीतर आपला वंश नष्ट होईल. कृपया आपण सर्वजण आपले प्राण वाचवून इथून पळून जाऊ, नाहीतर महाराज आपल्या सर्वांना मारून टाकतील. मग डुक्कर म्हणाला, हे प्रिये, दोन सिंहांमध्ये एक डुक्कर पाणी पिऊ शकतो, पण दोन डुकरांमध्ये एक सिंह पाणी पिऊ शकत नाही. डुक्कर जातीमध्ये असं बळ पाहिलं जातं. याच कारणामुळे डुकराला सर्वजण घाबरतात. जर यावेळी मी मृत्यूच्या भीतीने पळून गेलो तर माझ्या डुक्कर जातीची प्रसिद्धी नष्ट होईल. म्हणूनच हे प्रिये, तू आमच्या मुलांना घेऊन इथून निघून जा आणि सुखाने आयुष्य घालव. आता डुकराचं बोलणं ऐकून डुकरीण म्हणाली, हे नाथ, मी तुमच्यावर खूप प्रेम करते. तुम्ही माझा आदर सन्मान करून, रतिक्रिया करून आणि माझा रक्षण करून माझं मन जिंकून घेतलं आहे. तुमच्यावरचा माझा मोह कधीच सुटणार नाही. म्हणूनच मी आपल्या मुलांसोबत तुमच्या समोरच प्राण त्यागेन, पण तुम्हाला एकटं सोडून जाणार नाही. मग तो डुक्कर आणि त्याची पत्नी दोघेही महाराजांशी युद्ध करण्यासाठी पुढे येतात. तो डुक्कर भयंकर गर्जना करत महाराजांना युद्धासाठी ललकारतो. तो डुक्कर आपल्यासमोर आलेल्या मोठ्या मोठ्या वीर योद्ध्यांना आपल्या दातांनी गवताच्या काडीसारखं उचलून फेकून देतो. आपल्या सैनिकांना मरताना पाहून महाराजांना राग येतो आणि ते आपल्या धनुष्याची दोरी प्रत्यंचा ओढून त्या डुकरावर मोठ्या वेगाने हल्ला करतात. महाराजांचा एक बाण वेगाने जाऊन त्या डुकराच्या शरीरात घुसतो आणि तो डुक्कर जमिनीवर कोसळतो. मग महाराज त्यावर वार करतात आणि डुकराला मारून टाकतात. डुक्कर मरताच त्याचे प्राण निघतात आणि ते विष्णुलोकात जातात. मग महाराजांचे सैनिक आपल्या हातात भाले घेऊन त्या डुकरिणीला मारण्यासाठी तिच्याकडे जाऊ लागतात. डुकरीण आपल्या मुलांसमोर उभी राहते आणि मुलांना म्हणते की बाळांनो, मी जोपर्यंत इथे उभी आहे तुम्ही इथून पळून जा. डुकराचा मोठा मुलगा बोलतो, हे माते, आम्ही आमच्या प्राणांच्या भीतीने तुम्हाला मरण्यासाठी सोडून कसे पळून जाऊ? जर मी असं केलं तर माझ्यावर धिक्कार आहे. मी युद्धात शत्रूला हरवेन. तुम्ही आपल्या मुलांना घेऊन इथून निघून जा. मग ती डुकरीण म्हणाली, हे माझ्या पुत्रा, मी महापापी नाही, तुला एकटं सोडून कशी पळून जाऊ? एवढ्यातच राजाचे सैनिक त्या डुकरांजवळ येतात आणि त्यांच्यावर हल्ला करू लागतात. डुकराचा मोठा मुलगा भयंकर युद्ध करतो आणि अनेक सैनिकांना मारून टाकतो. तेव्हा महाराज पुढे येऊन त्या डुकराच्या मोठ्या मुलाला पण मारून टाकतात. आपल्या मुलाला मेलेलं पाहून डुकरीण खूप क्रोधित होते आणि भयंकर प्रहार करू लागते. तिने पण अनेक सैनिकांना मारून टाकलं.
ही घटना राणी यशोदा बघत होती. तेव्हा ती महाराजांना म्हणते, हे महाराज, त्या डुकरिणीने आपल्या सैनिकांना मारत आहे. तुम्ही पुढे होऊन तिला का मारत नाही? महाराज, हिला मारून टाका. तेव्हा महाराज म्हणतात, हे प्रिये, ही एक स्त्री आहे. माझं हे वचन आहे की मी स्त्रीला मारणार नाही. स्त्रीला मारल्याने महापाप लागतं. म्हणूनच मी त्या डुकरिणीला ना स्वतः मारत आहे आणि ना कोणाला तिला मारायला पाठवत आहे. मला स्त्रीला मारण्याची खूप भीती वाटते. एवढा बोलून महाराज शांत झाले. मग महाराजांच्या सेनेत वीरभद्र नावाचा एक बलवान सिपाही होता. त्याने त्या डुकरिणीवर प्रहार केला आणि तिला जमिनीवर पाडलं. डुकरीण मूर्छित होऊन जमिनीवर कोसळली आणि लांब लांब श्वास घेऊ लागली. जेव्हा राणी यशोदाने त्या डुकरिणीला जमिनीवर बेशुद्ध अवस्थेत पाहिलं, तेव्हा तिला त्या डुकरिणीवर खूप दया आली. तिने थंड पाणी त्या डुकरिणीच्या तोंडावर टाकलं आणि मग तिच्या पूर्ण शरीरावर तेच पाणी टाकलं, ज्यामुळे त्या डुकरिणीला शुद्ध आली. डुकरिणीने राणीला आपल्यावर थंड पाणी टाकताना पाहिलं तेव्हा तिला खूप आनंद झाला आणि ती मनुष्याच्या भाषेत बोलू लागली. हे देवी, तुम्ही माझ्यावर थंड पाणी टाकून मला त्रासातून मुक्त केलं आहे. तुमचं कल्याण हो. डुकरिणीचे असे बोल ऐकून राणी यशोदाला खूपच आश्चर्य वाटलं. ती विचार करू लागली, आज मी ही मोठी विचित्र गोष्ट पाहिली. ही डुकरीण तर मनुष्याच्या भाषेत सुंदर आणि स्पष्ट संस्कृत बोलत आहे. मग राणीने त्या डुकरिणीला विचारलं, हे भद्रे, तू कोण आहेस? तुझं वागणं तर खूपच विचित्र आहे. तू पशु असून पण तू मनुष्याच्या भाषेत कशी बोलत आहेस?
तू मला तुझ्या पूर्वजन्माची कहाणी सांग. कोणत्या कारणामुळे तू डुकरीण बनलीयस? मग ती डुकरीण सांगू लागली, हे महाराणी, माझ्या पतीने मागच्या जन्मी गुरुजनांचा अपमान केला होता. याच कारणामुळे त्यांना डुकराचा जन्म मिळालाय. आता मी तुम्हाला माझ्या पूर्वजन्माची कहाणी सांगते. हे देवी, कलिंग नावाच्या देशात श्रीपूर नावाचं एक सुंदर नगर होतं. त्या नगरात विनायक भट राहायचे. मी त्यांची मुलगी होते आणि माझं नाव सुकन्या होतं. त्यावेळी त्या नगरात माझ्या एवढी सुंदर स्त्री दुसरी कोणी नव्हती. माझ्या सौंदर्याच्या आणि रूपाच्या गर्वाने मी उन्मत्त झाली होती. माझी स्माईल खूप मनोहर होती. मी जेव्हा तरुण झाली तेव्हा माझ्या सुंदर रूप आणि तारुण्य पाहून माझ्या आईला खूप भीती वाटू लागली. एक दिवस ती माझ्या वडिलांना म्हणाली, हे नाथ, आता आपली कन्या तरुण झाली आहे. तुम्ही तिचं लग्न का नाही करून देत? तिला लवकरच कोणत्याही वराच्या स्वाधीन करा. आपल्या पत्नीचं बोलणं ऐकून ते ब्राह्मण म्हणाले, हे कल्याणी, मी माझ्या मुलीचं लग्न त्याच पुरुषासोबत करेन जो लग्नानंतर माझ्याच घरात राहील. सुकन्या मला खूप प्रिय आहे. मी तिला माझ्या डोळ्यांपासून दूर होऊ देऊ इच्छित नाही. आता ती डुकरीण सुकन्या म्हणते, हे महाराणीजी, मग एक दिवस शंकरशास्त्री नावाचे एक तरुण विद्वान ब्राह्मण माझ्या दारावर आले. माझ्या वडिलांनी त्यांच्या ज्ञान आणि कुशलतेमुळे खूप आनंद झाला. आनंदाच्या कारणामुळेच माझ्या वडिलांनी त्यांना माझ्याशी लग्न करण्यासाठी विचारलं. मग माझ्या वडिलांनी त्या शंकरशास्त्री ब्राह्मणासोबत माझं लग्न लावून दिलं आणि ते आमच्यासोबतच आमच्या घरी राहू लागले. पण मी माझ्या आईवडिलांच्या लाडामुळे बिघडली होती. मी माझा विवेक आणि शक्ती दोन्ही गमावली होती. मी कधीच माझ्या पतीची सेवा केली नाही, कधीच त्यांच्या चरणांना स्पर्श केला नाही. मी नेहमी त्यांच्याकडे क्रूर नजरेने पाहायची, त्यांचा अपमान करायची, त्यांना नाव घेऊन हाक मारायची. त्यांच्या जेवणाआधी मी जेवण करायची. मी माझ्या पतीकडूनच स्वतःला जेवण वाढून घ्यायची.
मी माझ्या मर्जीनुसार स्वच्छंद होऊन इथे तिथे फिरायची आणि बोलण्या बोलण्यात माझ्या पतीचा अपमान करायची. मी त्यांच्यासोबत कधी सहवास पण केला नाही. त्यांना माझ्या शरीराला कधी हात पण लावू दिला नाही. शंकरशास्त्री खूप शांत स्वभावाचे होते. त्यांनी मला अनेक दिवस सहन केलं आणि मग एक दिवस ते खूप दुःखी होऊन मला सोडून निघून गेले. माझ्या पतीच्या गेल्यानंतर माझे वडील खूप दुःखी होऊन माझ्या आईला म्हणाले, हे प्रिये, ऐक, आपली जावई आपल्या मुलीला सोडून गेले आहेत. आपली मुलगीच पापी होती, जावई तर विद्वान होते. मला काय माहीत होतं की आपली मुलगी सुकन्या दुष्ट आणि कुळाचा नाश करणारी असेल. मग माझी आई म्हणाली, हे नाथ, आपली मुलगी तुमच्याच लाडामुळे बिघडलीय. तिला योग्य मार्गावर आणण्यासाठी तुम्हालाच काहीतरी करावं लागेल. वडिलांच्या घरी राहणारी मुलगी दुराचारी बनून जाते. म्हणूनच कन्येला कधी घरात ठेवायचं नाही, तिला तिच्या पतीजवळच ठेवायचं. आपली कन्या खूप दुष्ट आणि पापिनी आहे. तुम्ही तिचा त्याग करून तिला तिच्या पतीजवळ पाठवून द्या. अशा प्रकारे आईचं बोलणं ऐकून माझे वडील खूप क्रोधित झाले आणि मला म्हणाले, अगं दुष्टे, आमच्या कुळावर कलंक लावणारी दुराचारिणी, तुझ्यामुळेच आमचे जावई शंकरशास्त्री आम्हाला सगळ्यांना सोडून गेले. म्हणूनच तुझा पती जिथे आहे तू पण तिथेच निघून जा, किंवा तुला जी जागा चांगली वाटेल तिथे निघून जा.
हे महाराणी, मग मी माझं घर सोडून निघून गेले. बाहेर गेल्यावर लोक मला कुलटा, पापिनी, दुराचारिणी म्हणून हाक मारू लागले. म्हणूनच मी माझ्या पतीला शोधत वनात निघून गेले. मग एक दिवस वनात मी एका कुटीर समोर जाऊन उभी राहिले आणि भिक्षा मागू लागले. तिथे त्या कुटीरात राहणाऱ्या मंगल नावाच्या स्त्रीने मला पाहून आपल्या पतीला सांगितलं, हे स्वामी, दारावर एक दुःखी बारीक सडपातळ स्त्री भिक्षा मागण्यासाठी आली आहे. हे महाराणी, मंगलचा पती शंकरशास्त्रीच होते, ज्यांनी माझा त्याग केला होता. मला बघून त्यांनी मला ओळखलं आणि आपल्या पत्नीला म्हणाले, हे प्रिये, ही माझी पहिली पत्नी सुकन्या आहे, जी मला खूप प्रिय होती. म्हणूनच तू तिचा आदर सत्कार कर आणि तिला आपल्या घरात जागा दे. आपल्या पतीचं बोलणं ऐकून मंगलने आपल्या पतीच्या आज्ञेचं पालन करत मला घराच्या आत बोलावलं आणि मला घालायला वस्त्र दिली. मग एक दिवस मी बसून मंगलच्या चांगल्या स्वभावाचा आणि माझ्या दुष्ट स्वभावाचा विचार करू लागले आणि मला खूप दुःख होऊ लागलं. जास्त चिंता केल्यामुळे माझं हृदय फाटलं आणि त्याच क्षणी माझा मृत्यू झाला. मग यमाचे दोन दूत त्या ठिकाणी आले आणि मला उचलून यमलोकात घेऊन गेले. तिथे यमराजाने माझा लेखाजोखा पाहिला आणि आपल्या दूतांना सांगितलं, हे दूतांनो, या पापिनी स्त्रीने आपल्या पतीचा खूप अपमान केला आहे. ही पती आधीच जेवण करायची, आपल्या पतीला नावाने हाक मारायची, त्याच्याकडून घरची कामं करून घ्यायची. म्हणूनच या पापी स्त्रीला घेऊन जाऊन नरकात टाकून द्या. मग यमदूतांनी मला नरकात नेलं आणि त्यांनी मला जळत्या अंगारांमध्ये टाकलं. लोखंडाचे जळते पुरुष बनवून मला त्यांना आलिंगन दिलं गेलं. तिथे नरकात मला अनेक वर्षांपर्यंत कष्ट भोगावे लागले. मग नरकाची शिक्षा भोगल्यानंतर यमराजाने मला डुकरिणीच्या जन्मात टाकलं. हे महाराणी, अशा प्रकारे मी तुम्हाला माझ्या पूर्वजन्माची कहाणी ऐकवलीय. कृपया आता मला या जीवनातून मुक्ती द्या. तुम्ही तुमच्या पतीची खूप सेवा केलीय, म्हणूनच मला तुमचं थोडंसं पुण्य प्रदान करा.
मग राणी यशोदा महाराजांजवळ जाते आणि त्यांना म्हणते, हे स्वामी, आता मी काय करू? आपण जी आज्ञा द्याल मी तेच करेन. राजा विक्रसेन म्हणतात, हे प्रिये, ही बिचारी खूप दिवसांपासून खूप दुःख भोगत आहे. आता तू तुझ्या पुण्याने हिचा उद्धार कर. महाराजांची आज्ञा घेऊन राणी यशोदाने डुकरिणीला सांगितलं, हे देवी, मी माझ्या एका वर्षाचं पुण्य तुला प्रदान करते. राणीने एवढं म्हणताच त्या डुकरिणीचे प्राण निघून गेले आणि तिच्या शरीरातून एक दिव्य स्त्री प्रकट झाली आणि मग ती महाराणी आणि महाराजांना नमस्कार करून विष्णू लोकात जाऊ लागली. आता भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुडदेव, आता तर तुम्हाला कळलंच असेल की मनुष्य जसं कर्म करतो तसंच भरतो, फळ भोगतो. पण हे गरुडदेव, गाढव, कुत्रा, मांजर, साप, माकड, सरडा, बोकड, लांडगा, गाय, कासव, किडे मकोडे, कोणतेही पशुपक्षी, झाडं झुडपं, स्त्रीचा जन्म इत्यादींमध्ये ज्याचा पण जन्म होतो तो पापी मनुष्य असतो, ज्याला दुसऱ्या जन्मात तसं बनवलं गेलं आहे. अनेकदा जेव्हा बाळाचा जन्म होतो तेव्हा त्यात अनेक प्रकारचा दोष असतो. अनेक बाळं किन्नर, तृतीयपंथी जन्माला येतात किंवा मग अशी जन्माला येतात ज्यांना काही शारीरिक दोष असतो, जसं की कोणी जन्मापासूनच विकलांग, अपंग जन्माला येतं किंवा जन्मापासूनच पाहण्यास असमर्थ, आंधळं असतं.
असं पण होतं की अनेक मुलांना जन्मापासूनच मलमूत्राचा मार्ग नसतो. हे सगळं त्याच्या मागच्या जन्माच्या कर्मांच्या आधारावर कष्ट भोगणं ठरलेलं असतं. म्हणून शारीरिक असमर्थता जन्माला येण्यासोबतच येते. जोपर्यंत बाळ आईच्या पोटात असतं तोपर्यंत त्याला मागच्या जन्माचं सगळं काही आठवतं. त्याला हे पण आठवण असतं की त्याने मागच्या जन्मात काय काय कर्म केली आणि दुःखी होऊन तो जीव देवाकडे हीच प्रार्थना करतो की या जीवनात तो सत्कर्म करेल आणि देवाचं नाव जपत राहील. बाळ आईच्या गर्भातून बाहेर येऊन या पृथ्वी लोकात जेव्हा येतं तेव्हा देवाकडून त्याची स्मृती, आठवण संपवली जाते. म्हणजे त्याच्या डोक्यातून मागच्या जन्माच्या गोष्टी विसरल्या जातात आणि तो जीव पुन्हा मोहमायेत काहीसा असा गुंततो की परमात्म्यासाठी त्याच्याकडे वेळच उरत नाही. हे गरुडदेव, आता मी तुम्हाला सांगतो की कोणत्या पापामुळे कोणता जन्म मिळतो. पहिला, कासवाचा जन्म. आई वडिलांना त्रास देणाऱ्या मुलांना किंवा भाऊ बहिणीला छळणाऱ्या मनुष्याला कासवाच्या योनीत जन्म मिळतो. जन्म पुरुषाचा असो वा स्त्रीच्या, आत्म्याला त्या शरीराच्या अनुरूप आपल्या वर्तनात आपलं कर्म करावं लागतं. शरीराच्या माध्यमातून कर्म करूनच एक आत्मा आपल्या जन्माच्या उद्देशाला सार्थक बनवू शकते आणि निरर्थक पण. चांगले कर्म करूनच आत्मा मुक्तीच्या मार्गाकडे पुढे जाऊ शकते आणि वाईट कर्म करून आपली स्थिती भविष्यात अजून खराब करू शकते. जर कोणताही पुरुष स्त्रियांसारखं वागणं, आचरण करतो, स्वभावात महिलांसारखी सवय आणतो, तर अशा पुरुषांना पुढच्या जन्मात स्त्रीचं रूप मिळतं. माकडाच्या योनीत जन्म. जो आपल्या मालकाचा विश्वासू असूनही आपल्या मालकाचा विश्वास तोडतो तर त्याचं सामान्य आयुष्य एकूण 20 वर्षांचंच असतं.
जो व्यक्ती लूटमार करतो, जनावरांना सतावतो, त्यांची शिकार करून आपल्या कुटुंबाचा पालनपोषण करतो, त्याला पुढच्या जन्मात कोणत्याही कसाईच्या हातून मृत्यू मिळतो. जर मृत्यूच्या वेळी व्यक्ती देवाचं नाव घेतो तर देव त्याच्या मुक्तीचा मार्ग उघडतात. पुढचा आहे गाढवाचा जन्म कोणाला मिळतो. आता इथे कर्मफल सिद्धांत येतो. आपल्या खऱ्या मित्राचा अपमान करणारा गाढवाच्या योनीला भोगतो. कुत्र्याचा जन्म कोणाला मिळतो? धर्माचा अपमान करणाऱ्या, पूजापाठ न करणाऱ्या, जो व्यक्ती धर्म, वेदपुराण अशा धार्मिक ग्रंथांचा अपमान करतो, नेहमी धर्माचा विरोध करतो, देवावर श्रद्धाभाव ठेवत नाही, तर अशा लोकांचा पुढचा जन्म कुत्र्याच्या रूपात होतो. किडे मकोड्यांची योनी. दुसऱ्यांची निंदा करणारा, वाईट वागणूक देणारा किडे मकोड्यांच्या रूपात जन्म घेतो.
ही एक अशी योनी आहे ज्यात तुम्ही कितीही प्रतिभावान असा, तुमच्यात कितीही कला, हुनर असो, तुम्हाला सन्मान कधीच मिळत नाही. जो व्यक्ती कोणत्या वस्तूची चोरी करतो तो पोपट बनतो. तसेच सुगंधित वस्तूची चोरी करणारा व्यक्ती छछुंदरच्या, सोनकिडा, उंदीर च्या रूपात जन्म घेतो. पण जर अपराध चोरीपेक्षा मोठा असेल तर तो अजून कष्टदायक असतो. जे लोक दुसऱ्यांना मूर्ख बनवून फसवणूक करतात आणि त्यांचा फायदा उचलतात किंवा काम काढून घेतात, अशा लोकांना मृत्यूनंतर नरकात जागा मिळते. तसेच असे लोक पुढच्या जन्मात घुबडाच्या रूपात जन्म घेतात. जो व्यक्ती परस्त्रीशी संबंध ठेवतो त्याला नरकात जावं लागतं. अशा पुरुषाला तिथे त्याला खूप कष्ट भोगावे लागतात आणि यानंतर त्याला वेगवेगळ्या योनींमध्ये एका पाठोपाठ अनेक जन्म घ्यावे लागतात. तो सर्वात आधी लांडगा बनतो, मग एका कुत्र्याच्या रूपात जन्म घेतो, त्यानंतर कोल्हा, सियार, मग गिधाड, गिद्ध, मग साप, मग कावळा आणि शेवटी बगळा बनतो. या सर्व योनींमध्ये आयुष्य घालवल्यानंतर त्याला पुन्हा मनुष्य जन्माची प्राप्ती होते. जी विवाहित महिला कोणत्याही परपुरुषासोबत संबंध ठेवते तिला नरकाच्या यातना भोगाव्या लागतात आणि अशी महिला पुढच्या जन्मात सरडा, साप किंवा मग वटवाघूळ, चमगादड म्हणून जन्म घेते. पण जो व्यक्ती एखाद्या स्त्रीसोबत जबरदस्ती संबंध ठेवतो त्याला तर नरक भोगल्यानंतर आणि अनेक योनींमध्ये जन्म घेतल्यानंतर मनुष्य योनीत किन्नर, तृतीयपंथी म्हणून जन्म मिळतो. उगाच शिवीगाळ करणाऱ्याला कोणती योनी मिळते? प्रत्येक मनुष्याच्या गळ्यात सरस्वती वास करते. म्हणूनच ज्या लोकांच्या बोलण्यात गोडवा नसतो आणि जे दुसऱ्यांना वाईट भलं म्हणतात किंवा नेहमी शिवीगाळ, गालीगलौज करतात त्यांना पुढच्या जन्मात बकरा बनावं लागतं. जो मनुष्य स्त्रीची हत्या, गर्भपात किंवा गायीची हत्या करतो तो पुढच्या जन्मात मूर्ख आणि पाठीत वाकलेला कुबडा बनतो. कृष्ण म्हणतात, हे गरुडदेव, आत्तापर्यंत तर तुम्ही सर्व काही समजूनच गेले असाल. बाकीची सर्व माहिती गरुड पुराणसारख्या धर्मग्रंथात आधीपासूनच समाविष्ट आहे. मित्रांनो, आता ही गोष्ट गरुडदेव यांना पण समजते.